सकाळी सकाळी मस्त चटपटीत झटपट होणारा मेंदूवडाचा नाश्ता मुलं खूप आवडीने खातील आणि कशापासून बनवलेले मी मेंदूवडे ते तुम्हाला लवकरच कळेल, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघावा लागेल. हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. मी इथे ना कोथिंबीर, टमाटे, एक बारीक चिरलेला कांदा आणि ओल्या मिरच्यापासून मस्तपैकी चटपटीत अशी चटणी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकलं, त्यानंतर निंबू पिळून टाकलेला आहे, कारण की निंबूने ना छान चव येते. तर चला आता मी कशापासून मेंदू वडे बनवले ते तुम्हाला दाखवते. तर बघा इथे ना गॅस पेटवून मी एक कढई ठेवलेली आहे. तर कढई आपली जरा ओली होती तर तिला असं मस्तपैकी मी उन्हातलीने असं हे करून दिलेलं आहे. तर आपल्याला ना फक्त थोडंसं नॉर्मल असं 2 थेंब तेल टाकायचं आहे इथं जिरं तडतडून घेण्यासाठी. तर आपल्याला इथे ना जिरं थोडंसं जास्तच टाकायचं आहे. 1 चम्मच भरून जिरं मी इथं टाकलेलं आहे आणि जिरं मस्त असं फोडून घ्यायचे, म्हणजे जोपर्यंत ते असं तडतडत नाही ना तोपर्यंत त्याला असं उन्हातलीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आहे ना इथं 1 वाटी रवा घेतलेला आहे मी इथं. तर 1 वाटी रवा इथं आपल्याला टाकायचा आहे आणि त्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. नाही भाजला तुम्ही पाणी उकळून टाकलं तरीसुद्धा चालेल, पण मी थोडासा भाजून घेणार आहे. तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. कच्चा रवाचं पण छान येतं, पण मी इथं भाजून घेते. तर बघा अशा प्रकारे मी रवा इथं भाजून घेतलेला आहे. आणि आपण ज्या काही वाटीने रवा घेतला ना त्याच वाटीने 2 वाट्या पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे. हा जास्त लालसर नाही होऊ द्यायचा आहे आपल्याला, फक्त भाजायचा म्हणजे भाजून घ्यायचा आहे हलका फुलका. तर बघा आपला इथं मस्तपैकी आता हलका फुलका रवा भाजला गेलेला आहे. आता आपल्याला त्याच वाटीने 2 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं स्वादानुसार मीठ पण आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. आता मस्त असं मिक्स करायचं आहे अशा प्रकारे. आणि रवाचा आहे ना लगेचच गोळा तयार होऊन जातो आणि आपण आधीच भाजून घेतलेला आहे. आणि तुम्ही रवा भाजून साईडला काढून पाणी उकळून टाकला ना रवा तरीसुद्धा चालतं आणि असं पण चालतं. तर बघा मस्तपैकी ना आता इथं थोडंसं मी मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि परत ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. छान मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे याला आणि खायला पण आहे ना खूप छान लागतात टेस्टी वडे. तुम्ही आहे ना मुलांना याच्यामध्ये तेल अजिबात घुसत नाही, तुम्ही मुलांना शाळेमध्ये टिफिनला दिलं ना तरीसुद्धा चालेल, कारण की लहान मुलांना अशा गोष्टी खूप आवडतात, अशा वस्तू खूप आवडतात.
तर चला आता मस्तपैकी इथं आपला गोळा तयार झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. छान मस्तपैकी पूर्ण गोळा तयार झालेला आहे. आता याला आपण खाली उतरून एका प्लेटमध्ये काढून घेऊ. छान मस्त आपला रवाचा गोळा इथं तयार झालेला आहे. आता मी खाली उतरून घेतलेले आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. बघा मस्तपैकी चिपकत पण नाही आणि काही नाही. आणि आता आहे ना प्लेटमध्ये काढून आपल्याला आहे ना हाताला थोडंसं तेल लावून याला पूर्णपणे असं मसून घ्यायचं आहे. गार झालं की नंतर आपल्याला करायचं आहे ते, नाहीतर हाताला चटके बसतील. हे बघा हाताला आता थोडंसं गार झालेलं आहे, हाताला थोडंसं तेल लावायचं आणि बघा अशा प्रकारे पूर्ण त्याला मसून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे छान मस्त आता गोळा करून आपल्याला, तुम्ही लगेचच बनवले तरीसुद्धा चालेल, थोड्या वेळाने बनवलं तरीसुद्धा चालेल. तर चला असा गोळा मी आता 5 मिनिटासाठी ठेवून देते. चला आता आपल्याला आहे ना असे वडे बनवून घ्यायचे. बघा असं गोल गोल थोडासा गोळा घ्यायचा आहे, असं मस्त बोटाने होल पाडून घ्यायचं आहे. थोडासा कॅमेरा माझा तिरपा झाला ना त्यासाठी व्यवस्थित दिसत नाही एवढं, चला काही हरकत नाही, तरी पण दिसतंय. आता असं होल पाडून घ्यायचं आहे, मध्येच असं गोळी करून घ्यायची, मध्येच असं करंगीच्या साहाय्याने मस्तपैकी असं होल पाडून घ्यायचे. तर असेच सर्व काही वडे मी असे करून घेणार आहे. पुन्हा एक करून दाखवते. हे बघा असं. तर बघा सर्वच मेंदू वडे मी असं तुम्हाला करून दाखवले. रव्यापासून खूप छान होतात ते आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. हे बघा अशा प्रकारे आता सर्व वडे मी तुम्हाला इथं करून दाखवलेले आहे. आता मी साईडला तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि यांना अगदी थोडंसं तेल लागतं, जास्त तेल पण लागत नाही. थोड्याशा तेलमध्ये पण आपल्याला 4-4 5-5 तळता येतात. हे बघा छान मस्त दिसायला पण किती सुंदर दिसत आहे. हे बघा अशा प्रकारे छान मस्त दिसत आहे. बनवायला पण खूप सोपे आहेत. आता बघा मी अगदी थोडं तेल टाकलेलं आहे इथं आणि तेल पण तापून गेलेले आहे. आपल्याला आता इथं मेंदू वडे सोडून घ्यायचे.
आणि गॅसची फ्लेम अजिबात कमी करायची नाही आहे, कारण की आपल्या वड्यांमध्ये तेल घुसेल, त्यासाठी फुल गॅसवरच करायचे आहेत. हे थोडा कलर चेंज झाला का मग तुम्ही गॅस कमी करू शकता. मस्त असे खरपूस आणि असे मस्तपैकी तळले जातात. हे बघा कलर चेंज होतोय ना मस्त, आणि किती सुरेख कलर दिसतोय, मस्त छान सोनेरी कलर दिसतोय. तर बघा अजून एकदा पलटून असं उलट पलट करत राहायचंय, म्हणजे दोघं बाजूंनी आपले वडे छान शेकले जातील. आणि ही चटणी सोबत तर एकच नंबर. तुम्ही टमाटा केचप सोबत सुद्धा खाऊ शकता, पण ही अशी चटणी बनवली ना याच्यासोबत खूपच छान. मी कधीतरी तुम्हाला ही चटणी बनवून दाखवणार आहे. मग आता काढून घेते, परत एकदा टाकते, परत एकदा तुम्हाला तळून दाखवते. एक टप्पा झाला आपला, हा दुसरा टप्पा, आणि छानच झालेले आपले मस्तपैकी. तर बघा हा दुसरा टप्पा पण मी इथं टाकून घेते. तुम्ही एकदा कधी बनवणार ना परत परत हेच बनवणार, तुम्ही डाळीचे मेंदूवडे अजिबात नाही बनवणार, कारण की हे पचायला पण हलके असतात आणि खायला पण छान असतात. खायला तर एकच नंबर लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ज्या काही ताई माझा पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असेल त्यांना खूप खूप धन्यवाद. तर त्या ताईंना एकच विनंती करते, ताई तुम्ही पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा. आणि तुम्ही हा पहिलाच व्हिडिओ माझा बघत असेल तर मागचे व्हिडिओ पण बघा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सुद्धा खूप खूप धन्यवाद सगळ्या माझ्या गोड ताईंना. तर असे मी हे वडे पण मी आता काढून घेतले. सगळे वडे मी आता इथं मस्तपैकी काढून घेतले. आणि आवाज असा खणखण आवाज येतोय, पण मी ना राशा बडबड करते आणि घरात आमचे सर्वजण असतात ना, आवाज येतो, रेकॉर्ड होऊन जातो, त्यासाठी मी आवाज बंद करते आणि माझ्या स्वतःचा व्हॉइस देऊन देते. तर बघा अशा प्रकारे हे झाले आपले वडे. आणि तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते मी. छान मस्तपैकी एकसारखे आपले वडे इथं झालेले आणि झटपट होतात, काहीसुद्धा वेळ लागत नाही. पटकन आपल्याला सकाळी सकाळी कसं असतं, घाई गडबड असते ना, मग त्यासाठी असे जर मेंदू वडे बनवले ना खायला पण मस्त बघा मस्तपैकी तोंडाला पाणी येतं. आणि ही चटणी तर एकच नंबर आहे, खूप छान लागते. किती आजारी माणूस राहिला ना तर त्याचं तोंड पलटून जातं. तर चला मग कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. ज्या काही ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा. Bye bye.